नमस्कार, मी सुनील घोडविंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आरोग्यम आयुर्वेदालयमध्ये. आज मी आपल्या सर्वांसाठी घेऊन येतोय एक आरोग्यदायी व्हिडिओ की ज्यामध्ये आपण सकाळी उठल्यानंतर आपल्या संपूर्ण शरीरास पुढची 24 तास उत्तम प्रकारे कार्यरत राहण्यासाठी जो व्यायाम आवश्यक असतो तो व्यायाम मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून शिकवणार आहे आणि त्याचं प्रात्यक्षिक दाखवणार आहे. 24 तासामधून जवळजवळ आपण 16 ते 18 तास सतर्क असतो, कार्यरत असतो आणि 6 तास आपण झोप घेत असतो. परंतु या 16 ते 18 तास कार्यरत राहण्यासाठी माणसाच्या शरीराला एक ऊर्जा, एक नवचैतन्य हवं असतंय आणि ती ऊर्जा, ते नवचैतन्य आणि सुदृढपणा आपण कसा आणू शकू, तर दररोज सकाळी उठल्यानंतर अगदी 15 ते 20 मिनिटे जे मी तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवणार आहे तशा प्रकारचा व्यायाम आपण जर केला तर बऱ्याच प्रकारची आपली जी दुखणी असतात, म्हणजे कंबरदुखी असेल, पाठदुखी असेल, डोकेदुखी असेल, मळमळ असेल, अनेक असे वरवरचे जे आजार आहेत ते विनासायास दूर होण्यास मदत होते आणि तो व्यायाम आता आपण पाहणार आहोत. तर तो कसा? प्रथमतः सकाळी उठल्यानंतर साहजिकच प्रातविधी झाल्यानंतर हा व्यायाम करायचा आहे उपाशीपोटी. प्रातविधी झाली की आपण काय करायचं आहे की दोन आपल्या पायाच्या अंगठ्यांमध्ये अर्ध्या फुटाचं अंतर घ्यायचं आहे. आपण पाहत असाल एक विशिष्ट अंतर आपण या ठिकाणी घेऊया. सर्वांना दिसतंय एक अर्धा फुटाचं अंतर आपल्या पायाच्या दोन अंगठ्यांमध्ये आपण घ्यायचं आहे. प्रथमतः स्थिर उभं राहायचं. स्थिर उभं राहून झालं की हळूच हे आपले दोन हात हे अशा स्वरूपात आपल्या इथे कमरेवर ठेवायचे. इथे अशा प्रकारे ठेवल्यानंतर डावीकडून उजवीकडे आणि उजवीकडून डावीकडे, अशा प्रकारे किमान डावीकडून उजवीकडे गोल वर्तुळ आपल्या स्वतःभोवती आपण स्वतः घालायचे, म्हणजे गोल आकारामध्ये आपली कंबर हलवायची आहे. आता डावीकडून उजवीकडे 10 वेळा आणि उजवीकडून डावीकडे 10 वेळा. ही पहिली स्टेप. यामध्ये काय होतंय, आपली कंबर दुखीच्या बद्दल ज्या काही समस्या आहेत त्या दूर होण्यास मदत होते, कंबर दुखी थांबते. तसेच ज्या सायटिका असतात त्या पूर्णपणे आपल्या मोकळ्या होण्यास मदत होते. ही स्टेप झाल्यानंतर आपण उभं त्याच पद्धतीत राहायचं आहे. आपले दोन्ही हात अशा प्रकारे पक्षांप्रमाणे आपल्या खांद्यास समांतर करायचे. आपले दोन्ही हात सरळ समांतर खांद्यास. ही क्रिया जवळजवळ आपण 2 मिनिटं करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्या खांद्याला कळ लागते, परंतु आपण ते करण्याचा प्रयत्न करायचा आहे. नंतर हळूच ते हात आता आपण दोन्हीही कानाला चिटकून वरती नेऊया. आता अशा प्रकारात सुद्धा आपण 2 मिनिटे थांबण्याचा प्रयत्न करायचा आहे. 2 मिनिटे म्हणजे साधारण 120 सेकंद आपण इथे थांबण्याचा प्रयत्न करायचा. मी इथे केवळ आपल्याला प्रात्यक्षिक दाखवतोय. नंतर हळूच हात आपले खाली घ्यायचे आहेत. नंतर हेच हात असे समोर आणायचे आहेत. पुन्हा इथे 2 मिनिटे थांबल्यानंतर तेच हात हळूच आपले खाली घ्यायचे. बघा, यामध्ये आपल्या शोल्डरमध्ये तर ताकद तयार होतेच, पुन्हा आपल्या विंग्सचा देखील या ठिकाणी व्यायाम होतो. अशा प्रकारे ह्या स्टेप करायचे आहेत. आता त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आपल्या पाठीच्या कण्यातली जी लवचिकता आहे ती कायम ठेवण्यासाठी अलीकडे जर आपण पाहिलं की तासनतास आपण प्रवास करतो, दुचाकीवर प्रवास करतोय, त्यानंतर अनेक कष्टाची कामे करतोय, त्यामुळे पाठदुखी आणि पाठीच्या मणक्यांचा अनेक जणांना त्रास संभवतो आणि शिवाय अनेक जणांच्या पाठीच्या मणक्यामध्ये गॅप म्हणजे ती जी गादी असते मणक्याच्या मध्ये ती सरकल्याचे अनेक आपण उदाहरणं बघतो, स्लिप डिस्क ज्याला आपण म्हणतो. तर या प्रकारच्या आजारामध्ये आपल्याला जर बरं वाटायचं असेल, म्हणजे त्यापासून जर सुटका हवी असेल तर हा व्यायाम अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे आपल्या पाठीच्या मणक्यातली लवचिकता, ती म्हणजे
हे दोन्ही हात आपल्या पायाच्या अंगठ्यापर्यंत नेण्याचा प्रयत्न करणे. इथे आपले गुडघे वाकवायचे नाहीयेत, ते सरळ ठेवायचे आहेत.
ही स्टेप सुद्धा 2 मिनिटे करायची आहे. त्यानंतर आता आपण हळूच खाली बसून ज्या स्टेप करायच्या आहेत त्या करूयात. त्यासाठी आपण एक चटई घ्यायची आहे. अशा प्रकारे खाली जमिनीवर चटई टाकून त्यावर आपण हा व्यायाम करणार आहोत. या व्यायामाच्या प्रकारामध्ये महत्त्वाचं म्हणजे आपल्या पोटाची वाढलेली चरबी यामध्ये कमी होण्यास मदत होते. त्यानंतर पोटामध्ये अनावश्यक साचलेला गॅस हा सुद्धा सरण्यास मदत होते, ते आपण पाहूया. अशा प्रकारे आपण 10 ते 15 वेळा करायचं आहे. त्यानंतर आता जे आपण स्टेप करणार आहोत त्यामध्ये कमरेपासून हा दोन्ही पायांचा भाग उचलायचा आहे, तो पाहूया आपण.
अशा प्रकारे किमान 10 वेळा हा व्यायाम करायचा आहे. हे दोन्हीही पाय अगदी 1 ते 1.5 फुटापर्यंतच उचलायचे. त्यामध्ये आपल्या कमरेला आणि पोटाला प्रचंड ताण लागतो, परंतु या व्यायामामधून पोटाची चरबी कमी होण्यास तर मदत होतेच, परंतु आपल्या कमरेची ताकद सुद्धा वाढते. आता यानंतर हे दोन्हीही पाय असे इथपर्यंत जवळ घेऊन आपलं डोकं इकडे, डोकं असं त्या दोन्ही पायांना टेकवण्याचा किंवा पुढे नेण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यापासून आपल्या पायाच्या नसा आणि सर्वायकल नर्व्स ह्या मोकळ्या होण्यास फार मदत होते. आता हे सर्व प्रकारचे व्यायाम करून झाल्यानंतर आपल्याला या स्थितीमध्ये बसायचं आहे. पाठीचा कणा सरळ, दोन्हीही हात आपल्या मांडीवर अशा प्रकारे, डोळे मिटायचे, डोळे मिटून दीर्घ श्वास घ्यायचा, अगदी 2 सेकंद थांबवायचा आणि पुन्हा हळूच सोडायचा. ही क्रिया मात्र आपल्याला 5 मिनिटं करायची. ह्या क्रियेतून आपली फुफ्फुसे पूर्णपणे उघडण्यास मदत होते. मोठा श्वास म्हणजे जास्तीचा ऑक्सिजन आपल्या पोटामध्ये जातो, तसेच पाठीचा कणा सरळ रेषेमध्ये येतो आणि रक्ताभिसरण क्रिया ही अत्यंत वेगाने होते आणि शरीरास एक ऊर्जा प्राप्त होते. ते आपण पाहूया. अशा प्रकारे आता मी इथे प्रात्यक्षिक दाखवतोय, पण आपण दररोज सकाळी करताना 5 मिनिटे ही क्रिया डोळे बंद करून करायची आहे. आता प्रात्यक्षिक दाखवायचं असल्यामुळे मी तेवढा वेळ थांबत नाही, थांबू शकत नाही. हळूच डोळे उघडून पुन्हा हळूच श्वास सोडून आपला व्यायाम इथे संपवायचा आहे. मित्रांनो, दररोज सकाळी आपण जर स्वतःसाठी अगदी जास्त नाही 15 मिनिटे देऊन अशा प्रकारचा साधा सोपा, कुठल्याही प्रकारचं व्यायामाचं साहित्य यास लागत नाही, कुठल्याही प्रकारची साधने लागत नाही, तर अगदी तुकाराम महाराजांच्या अभंगवाणीप्रमाणे तुझं आहे तुझं पासी, परी तू जागा चुकलासी. आपल्या जवळच सर्व आहे. अगदी अशाच प्रकारची व्यायामाची जी पद्धत आहे, ज्या स्टेप्स आहेत, ज्या काही क्रिया आहेत, त्या दररोज 15 मिनिटं जर आपण केल्या तर मला असं वाटतंय खूप शरीरामध्ये असलेले आजार आणि संभाव्यत होणारे आजार आपण टाळू शकू, दूर करू शकू. आपण पाहतोय की इथे हा लाकडी टेबल आहे. इथे मी आयुर्वेदिक पद्धतीने मालिश करीत असतो. माझी आयुर्वेदिक पद्धत ही केरळाच्या धर्तीवर अगदी आरोग्यदायक, अगदी केरळमध्ये बनलेल्या तेलापासून ही होत असते. तर आपण आज येथे वेळ देऊन हा व्हिडिओ पाहिलात. मला खात्री आहे, आशा आहे की आपण दररोज उठून ह्या स्टेप कराल आणि स्वतःचं आरोग्य सुदृढ कराल, याबद्दल शंकाच नाही. आपण व्हिडिओ पूर्णपणे पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स द्या. धन्यवाद.